नमस्कार, सिंपल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी बोलते आहे. आज मस्त बाहेर पाऊस पडतोय तर आपल्याला काहीतरी छान कुरकुरीत किंवा गरम गरम खावंसं वाटतं. अर्थात भजे नाही, माझ्या वयाला ते भजे पचणारही नाही. मग मी आज बेत केला होता साबुदाणा थालपीठाचा. पण ॲक्च्युली काय आहे, माझ्याकडे साबुदाणा थालीपीठ करण्याचा उद्देश सकाळी छान ऊन होतं, पाऊस पडेल हे काही मला माहीत नव्हतं. 4-5 तास आधी मी साबुदाणा भिजत घातला. पण आज मी साबुदाणा थालीपीठ करणार आहे. तो एक बटाटा घेतला आहे, तो किसला आणि रताळं किसून घेतलं. पण बटाटा आणि रताळा सालासकट किसलं, मग ते साबुदाणा थालीपीठ अतिशय कुरकुरीत होतं, म्हणून मी ते केलं आहे. चला मग आपण स्वयंपाकघरात जाऊया. तर बघा आता मी काय केलं आहे, हा साबुदाणा मी भिजवून घेतला 4-5 तास आधी. यातला थोडा साबुदाणा मी या आपल्या या पॅनमध्ये घेतला. पॅनमध्ये मी आधी कालवून ठेवलं आहे हे. याच्यामध्ये मी हा थोडासा बटाटा जो आहे हा किसून पाण्यात घालून ठेवला होता आणि थोडासा बटाटा पिळून मी यात घातला. हे रताळं आहे, हे रताळं पण घट्ट पिळून मी यामध्ये घातलं. आता बटाटा रताळा साबुदाणा एकत्र केल्यानंतर त्याच्यामध्ये मी ही काश्मीरी लाल मिरची पावडर, 2-4 हिरव्या मिरचीचे तुकडे, ही कोथिंबीर, मीठ, साखर थोडंसं क्रंचीनेस येण्यासाठी आणि एकच चमचा फक्त दाण्याचं कूट टाकलं, एकच चमचा. ॲक्च्युली काय आहे, साबुदाणा रताळा आणि बटाटो याच्यामध्ये जे पाणी आहे त्याच्यातच हे शिजतं. आता हे पॅन थंडच करायचं असतं, थंडच पॅनवर आपल्याला थालीपीठ लावायचं, कारण ते आपल्याच्यानी लागल्या जाणार नाही म्हणजे नाहीतर मग. आता हे पॅन काय केलं मी असं छानपैकी मी ग्रीस करून घेते. हे ग्रीस करून घेतलं आणि आता मी याच्यामध्ये हा जो गोळा आहे हा टाकते आणि फक्त थापून घेते. व्यवस्थित असा गोलाकार तो थापून घ्यायचा. हा शिजतो, आपलं थालीपीठ अगदी कुरकुरीत छान होतं. फक्त काय आहे, या थालीपीठाला थोडासा धीर ठेवावा लागतो. धीर ठेवण्याचा उद्देश असा की हे लवकर शिजत नाही. आता हा जो पहिला भाग आपला आहे ना, हा शिजायला जवळपास 4 मिनिटं घेतो, जवळपास 4 मिनिट. आणि त्याच्यातही काय होतं की पहिली याला 1-2 वाफ याला येऊ द्यावी लागते, नंतर आपण याच्यावरचं झाकण काढायचं आणि मग परत ते जे थालीपीठ जसं आपली पोळी रंग बदलवते तसा हा भाग वरचा रंग बदलवतो, त्याच्यावरती आपल्याला तूप सोडायचं असतं. ह्या थालपीठाला साधारणपणे 3 ते 4 चमचे तूप लागतंच लागतं. आता मी हे झाकण ठेवून देते याच्यावर आणि आता हे मी गॅस याच्याखाली लावते. हा गॅस सीमच असला पाहिजे.
तर हे एक प्रकार झाला हा असा. कारण काय आहे की खूप सारं शेंगदाण्याचं कूट सहन पण होत नाही, म्हणजे मला तर नाही सहन होत आणि पुष्कळ लोक नाही पण खात खूप जास्त. आता या थालीपीठाबरोबर खायला काहीतरी पाहिजे. आणि मग आता मी काय केलं, थोडेसे भाजलेले शेंगदाणे, ओला नारळ, कश्मीरी लाल तिखट, साखर, काळं मीठ, साधं मीठ, जिरं आणि हिरवी कोथिंबीर हे सगळं घेतलं आणि दही टाकलं मिक्सरमध्ये आणि मग मी ही चटणी वाटून घेतली. तर हे बघा, अशी थोडी ढिली चटणी थोडी वाटून घेतली आहे, बाकी मी काही केलेलं नाही. आता हे थालीपीठ साधारणपणे 3-4 मिनटं तरी घेईल. 3-4 मिनटानंतर मी तुम्हाला ते फ्लिप करून म्हणजे पलटवून दाखवते. ते व्यवस्थित पलटतं, काहीही त्याचे तुकडे वगैरे पडत नाही, घाबरायचं काहीही कारण नाही. पण आपल्याला त्याची वाट मात्र पाहावी लागते. आजची रेसिपी मुद्दाम अगदी साधी सोपी घेतली. आता नेहमी नेहमीच खूप भारी भारी रेसिपी आणि मग तर कधी कधी करायचाही कंटाळा येतो. बरं, आपल्या घरात जे सामान आहे त्यातनंच झालं पाहिजे. आता आणखीन एक गंमत सांगते. आपल्या घरात साबुदाणा असतो, भिजवलेला नाही माहिती आहे, सरळ तो भाजायचा तव्यावर, मिक्सरमधनं त्याची पावडर करायची, त्या पावडरमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ती पावडर चांगली अर्धा पाऊण तास भिजू द्यायची. तोपर्यंत सालासकट एक मीडियम आकाराचा बटाटा, रताळं असेल तर रताळं, नाही तर नुसता बटाटा ती किसला तरी चालेल. आणि तो बटाटा, साबुदाणा, शेंगदाण्याचं कूट आणि हे काय मी जे घातलं हिरवी मिरची, कोथिंबीर, तुम्हाला आणखीन जिरं बिरं घालायचं असेल तर घाला, पण जिरं साधारणपणे दातात येतं आणि मग त्या याची चव जास्त लागत नाही. म्हणून आपण काय करायचं, जिरं फार जास्त सुगंधी असतं, इतकं सुगंधी जिरं की मग ते बाकीच्या फूड इन्ग्रेडियंट्स आहेत ना त्यांचा सुगंध खाऊनच टाकतो, मग तसं नको. जिरं आपण चटणीत घातलं आहे, आपल्याला जिऱ्याचा स्वाद चटणीत येणारच आहे. आता बघा मी तुम्हाला दाखवते, हे पहा, हे थोडंसं याने रंग बदलवला आहे. आता काय करायचं, याच्यावर मस्तपैकी तूप टाकायचं. माझा चमचा छोटा आहे म्हणून मी 3-4 चमचे म्हटलं, मला माहीत नाही तुमच्या घरी कोणता चमचा वापरतात तुपाला, किंवा मग तुम्ही त्या हिशोबाने करा. पण मी असं आता हे तूप जोपर्यंत हे थालीपीठ शोकून घेत नाही आहे तोपर्यंत याला होऊ द्यायचं. मग मी तुम्हाला ते फ्लिप करून दाखवते. फ्लिप करताना एकच काळजी घ्यायची, आपला हा जो सराटा आहे त्याच्या खाली जातोय का सरळ पाहायचं आणि सरळ उचलून फ्लिप करायचं किंवा त्याला टर्न करायचं. दुसरं थालीपीठ लावताना नेहमीची माझी सूचना, हा पॅन थंड करायचा, पॅनमध्ये पाणी टाकायचं, पाणी काढून टाकायचं, पॅनला परत हाताने ग्रीस करायचं, थालीपीठ थापायचं, सिम गॅसवर थालीपीठ लावायचं. मग नेहमीची, आणि हे प्रत्येक थालीपीठ कोणतंही करा तुम्ही, काकडीचं करा, कांद्याचं करा, तरी पण ते तसंच करायचं. बरं, आता मी तुम्हाला 3-4 मिनिटांनंतर दाखवते फ्लिप करून, तोपर्यंत जरा थांबायला लागेल. एक 2-3 मिनिटं आपण फक्त थांबूया. आता बघा आपलं थालीपीठ कसं झालं आहे, त्याने पूर्ण रंगही बदलवलेला आहे. आता मी याच्यावरती तूप टाकते आणि मग आपण याला पलटवूया. अगदी व्यवस्थित पलटलं जातं, काही काळजी करायची नाही. आता त्या बाजूने हे थालीपीठ इतकंच लाल करायचं आहे आपल्याला. याच्यात आपण आता तूप टाकणार आहोत परत. मी तुम्हाला सांगितलं की 3-4 चमचे तूप हे थालीपीठ घेतच. तर आता हे झालं, याच्यावर आता झाकण ठेवते, याला 5 मिनिट होऊ देते आणि आपली प्लेट काढते सजवायची. या वाटीमध्ये मी थोडीशी चटणी काढून घेते. तर ही चटणीची वाटी आपली तयार झाली आहे आणि आता आपण प्लेट घेतोय थालीपीठासाठी. आता हे होऊ देत मस्तपैकी, मग झालं की तुम्हाला मी काढून दाखवते. मी आता तुम्हाला पलटवून दाखवलेलं आहे ते. आणि याला छान वाफ येते. म्हणजे बघा हे तसं तर झालेलं आहे, पण अजूनही थोडंसं जसं हे इकडनं क्रिस्पी केलं तसंच आपण त्याला तिकडल्या बाजूनी क्रिस्पी करू. म्हणजे खाताना हे एक मी आधी थालीपीठ करून घेतलेलं आहे. हे बघा, हे इथनं क्रिस्पी आहे, इकडूनही क्रिस्पी आहे आणि व्यवस्थित अगदी. आणि थंड झाल्यावरही ते चिवट होत नाही साबुदाणा बघा. तर अशा पद्धतीने हे पण थालीपीठ आपलं तयार होईल. फक्त या थालीपीठाला पेशन्स ठेवावा लागतो, 4-5 मिनटं एक थालीपीठ व्हायला लागतं. मग कोणी खायला आलं असेल तर तुम्हाला एक थालीपीठ आधी तयार करून ते अर्ध अर्ध देऊन मग दुसरं लावावं लागेल, त्याच्याशिवाय हे होत नाही. म्हणजे आपली फॅमिली बसते ना डायनिंग टेबलवर खायला, मग ते अर्ध अर्ध अर्धच कापून द्यावं लागतं, त्याला काही इलाज नाही. थोडंसं मोठा करते, थोडा मोठा, तिकडनं क्रिस्पी झालं पाहिजे, कारण आपलं थालीपीठ सगळं शिजलेलं आहे.
आता गॅस सिम केला, आणखीन आपण 2-3 मिनटं जरा थांबूया आणि मग याच्यामध्ये थालीपीठ काढून मी तुम्हाला दाखवते. मी काहीही टाकलं नाही, अक्षरशः एवढ्या एक वाटीचा साबुदाणा होता, याच एक वाटीने रताळ्याचा किस आणि याच एक वाटीने बटाट्याचा किस होता सालासकट. बाकी सगळं हे कोथिंबीर, मिरची, काश्मीरी लाल तिखट, मीठ, थोडी साखर. मगाशी मी तुम्हाला सांगितलं मी काय काय टाकलं आहे ते त्याच्यात. आपण बघूया झालं आहे का खालून, नाहीतर मग थोडंसं अजून त्याला थोडंसं अजून लाल व्हायला हवं आहे. लाल होण्यासाठी मी याला थोडंसं तूप परत लावून देते, थोडंसं क्रंची करते, म्हणजे दोन्ही बाजूने ते क्रंची व्हायला पाहिजे म्हणून. थोडासा गॅस वाढवते आणि याच्यावर झाकण ठेवते, त्याचा क्रंचीनेस वाढेल, बाकी काही होणार नाही. आपल्याला ते जाळायचं नाही आहे, मस्तपैकी क्रंची करायचं आहे. मी तुम्हाला ते थालीपीठ झालं की दाखवते, पण आधी तुमचे धन्यवाद की तुम्ही माझी ही रेसिपी पाहिले. सारखा पाऊस येतो आणि लाईट जातो, मग माझी ही रेसिपी एकसंध होणार नाही, परत त्याचे पार्ट 1 पार्ट 2, मग कंटाळा येतो लोकांना बघायचा, म्हणून मी आत्ताही घाई करते. आणि मी तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर अगदी मनापासून करा. बघा याच्यामध्ये खूप साबुदाणा मी घातला नाही, खूप थालीपीठ, खूप बटाटा घातला नाही, खूप काही रताळं घातलं नाही आणि खूप शेंगदाण्याचा किसही नाही घातला. पण चारही आयटम्स आपण इतके थोडे थोडे घेतलेले आहेत, आपल्याला ते पचतील, अगदी म्हाताऱ्या माणसालाही पचतील, तरुण मुलालाही पचतील तर पचतीलच. आपल्यासारखे म्हणजे माझ्यापेक्षा जे लहान आहेत, मिडल एज 40 ते 50, त्यांनासुद्धा हे अगदी पचेल. तर धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल. आता मी तुम्हाला ते थालीपीठ दाखवते आणि तुम्हाला आवडलं तर जरूर सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, शेअर करा, काही वाटलं तर विचारा. अगदी प्रत्येक वेळेस रताळं असलंच पाहिजे असं नाही आपल्या घरात, बटाटा टाकायचा. मागाशी मी तुम्हाला सांगितलंच की नाही साबुदाणा भिजवला तर भाजून थोडंसं एक अर्धा तास गरम पाण्यात त्याला टाकायचं आणि मग त्याच्यामध्ये पण इतकंही पाणी टाकायचं नाही की ते पातळ होईल. ठीक आहे, चला आपण आता थालीपीठ बघूया. थालीपीठाचा खूप सुगंध येतोय, मी गॅस बंद केला.
हे इकडनं पण छान कुरकुरीत झालं. तर बघा आपलं हे साबुदाणा, रताळा, बटाटा गरम गरम मस्त क्रिस्पी थालीपीठ आणि हा आपला शेंगदाणा, दही, ओला नारळ. शेंगदाणे आपले एवढेसेच होते, ओला नारळ एवढा होता, कोथिंबीर एवढी होती, जिरं 1 चमचा आणि दही मी 2 चमचे घातलं, मस्तपैकी चटणी झाली. तर बघा आता तुम्हाला हे दोन्ही ठेवते आणि तुम्हाला दाखवते. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल.